श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल.
माननीय कलेक्टर साहेबाला आम्ही एक निवेदन दिलं. मतमोजणी दिवशी त्या ठिकाणी जामर बसावं त्या पद्धतीनं आम्ही त्यांना निवेदन दिलं. ते वरिष्ठाकडे निवेदन पाठवतो म्हणल्यात. त्यांचं एक वरिष्ठ लेवलला देखील निवडणूक आयोगाकडे ह्याची मागणी करा, माझ्या बाबतीतली बाब नाही असं त्यांचं मत आहे. त्यामुळे आता उद्या पाठवणार आहे. सगळ्यांच्या मनामध्ये एक शंका आहे की मशीनमध्ये छेडछाड होऊ शकते, की अनेक लोक आता सांगतात की मतदान आम्ही तुम्हाला लक्ष द्यावं. आणि आता ग्रामीण भागातनं इतर ठिकाणी शहरातनं सगळ्यांना ताईंना आम्हाला सगळ्याला फोन आले, आमचं तुम्ही त्या ठिकाणी पहारा द्यावा, त्या ठिकाणी तुमचा बंदोबस्त व्हावा, मशीनमध्ये छेडछाड होईल, हे शंका कुशंका आल्यामुळं आम्ही सगळ्यांचे मतं ऐकले आणि आज कलेक्टरला या ठिकाणी निवेदन दिलं. ते निवेदन आमचं पाठवतो निवडणूक आयोगाकडे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. उद्या आम्ही निवडणूक आयोगाकडे केंद्रीय आम्ही मागणी करणार आहे, अशी काँग्रेस पक्षातूनही मागणी राहणार आहे.